बसचं जे आहे या ठिकाणी आपण सी सी टी व्ही पाहतोय या ठिकाणी तुम्ही पाहताय की जी जी बस आहे ती या ठिकाणी पार्किंग केली होती या या ठिकाणी हा जो टायमिंग बघत असतात तर पाच वाजून चोवीस मिनटांचा हा टायमिंग आपल्याला पाह पाहायला आहे आणि हा मपाला फक्त सतरा आहे ज्या ठिकाणी ती बस पहिल्यांदा जाण्यासाठीच आहे ते जे झाड पात आहे त्या झाडापासूनच ती जुडी आहे ती डावे भेषाणी या ठिकाणी निघाली याच ठिकाणी ती बसली होती बरोबर तो तरुण आला तुम्ही पहिल्याची गाडी कितीला ते सांगितलं आणि तिथे चालत या ठिकाणी असलेल्या सातारा सांगोला जी बस होती त्या बसमध्ये तिला जायला सांगितलं या ठिकाणी आपण बघतो की ही जी बस आहे तीच ती बस आहे ज्या ठिकाणी तिला आतमध्ये निवडतेच्या वाट्याच्या भेटाला की आपण काहीत की तिथे चालत या ठिकाणी असलेल्या पार्किंगमध्ये गेली बस ही आहे ती बस ज्या ठिकाणी त्या माझ्यावर अत्याचार करण्यात आली या ठिकाणी आहे आणि टायमिंग व्हायला या ठिकाणी दिसतं आपल्याला पाच वाजून तीस मिनिटांचा हा टायमिंग आहे तुम्ही एक बस गेली आणि या आत्महतीची बस लावली होती त्या बसमध्ये तिच्यावर अत्याचार करण्यात आल्याचं या सी सी टी व्हीच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे पोलिसांनी ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये uh, कामाला आहे ती आणि ती इथून तिच्या गावी चाललेली होती सकाळी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे ती स्वारगेट बस स्टँडमध्ये बससाठी थांबलेली होती बस साठी थांबलेली होती ती तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता तिच्याकडे ना फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे हे दोघांचं बोलणं चालल्यावर ती आरोपी तिच्याशी बोललेलं आहे तिच्याशी गोडगोड बोलून त्यादा ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची ब कुठं जाते ताई असं तिला विचारलं तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे तिकडं लागलेली आहे म्हणे तर ती म्हटली नाही बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे तर तो म्हटला की नाही तिकडं लागलेली आहे चल म्हणे मी तुला घेऊन जातो आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आहे आपल्याला तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे त्यामुळे लोकं झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते आणि मग तिला असं बोर्ड बोलून त्यांना वरती चढायला सांगितलं ती ज्या वेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग मा यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचं एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिनं मित्राशी बोलली आणि मित्रानं सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट सी सी टी व्ही फुटेज काढलेले आहेत तिथले त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिरूर शुक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे निष्पन्न झालेलं आहे ह्याच्यातला या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत क्राईमच्या टीम आहेत झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जातोय डॉग स्पॉट पण रात्री नेलेला होता तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे या संदर्भात बस ज्या सांगोला डेपोची आहे चालक कुठे होते बस लॉक केलेली नव्हती का आगार प्रमुखांबाबत आगार प्रमुखांशी तुमचं काही बोलणं झालंय का ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे त्या लोकांना एस टीच्या कुणालाच काही माहिती नाही आहे असं काही घडलंय त्यांच्याकडे नाही ना असं माहित नसायचा प्रश्न नाहीये तिथं परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे तिथं रात्री सुरक्षा रक्षक नसतात का पॉईंट आहे आपला पोलिसांचा त्या सीसीटीव्ही चा आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट एस टी स्टँडच्या अशा बसमध्ये रेप होतो बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही तुम्हाला वाटत नाही का की सिस्टीममधले काही लॅब्सेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत नेमका दोष कोणाचा आहे चूक कोणाची आहे एस टी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस टी प्रशासनाची CCTV कि तिथं आहेत त्याचं मॉनिटरिंग नीट झालं नाही म्हणून पोलिसांची नाही पोलिसांचं ऍक्च्युअली पेट्रोलिंग चालू असतं पण प्रत्येक बसला जाऊन पोलिस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतंय आणि ही बस आतमध्ये होती त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो डेपोमध्ये सिक्युरिटीचं सेक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली आहे तर तिनं थोडा जर आरडाओरडा तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती सी फुटेज मध्ये आपल्याला दिसत आहे तो आरोपी खाली उतरतोय पण असा कुठला प्रकार तिथे झालेला आडून आलेला नाहीये मुलीची तब्येत कशी आहे मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे ती काल व्यवस्थित बोलत होती आम्ही स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि तिचं मेडिकल पण चालू आहे सीसीटीव्ही मध्ये कोणत्या दिशेने गेल्याच दिसतोय तपास नक्की कोणत्या दिशेनं म्हणजे मुलगी तर बिल्टरला गेलेली आहे मात्र आरोपी सॉर्गेट म्हणून बाहेर पडल्यानंतर कोणत्या दिशेनं गेला पथकं जे आहेत कुठल्या भागामध्ये तपास कर आता पथक जी आहेत ते मी डिटेल तुम्हाला देऊ शकत नाही कारण ह्याच्यामध्ये असं आहे की आरोपी जर जा जागा झाला ऑलरेडी आम्ही त्याला कालपासून शोधतो तो आमच्या ताब्यात आलेला ना नाहीये त्यामुळे जे पूर्ण डिटेल्स मी आपल्याला आता आगार प्रमुखांशी काही बोलणं का माझं पर्सनली अजून त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाहीये पहिला आम्हाला ना आरोपी निष्पन्न करणं त्या मुलीची काळजी घेणं ह्या आमच्या प्रायोरिटीच्या गोष्टी आहेत त्या झाल्यानंतर आज आता आम्ही त्याच्यामध्ये माहिती घेऊ त्यांच्याकडूनही त्यांच्याशी बोलणं नाही त्याच्याबद्दल मी डिटेल घेतलेले नाहीये बसच्या बाबतीतले त्या फक्त बस आम्ही सेक्युअर करून ठेवलेली आहे कारण आम्हाला मेन म्हणजे पहिला आरोपी तो ताब्यात घेणं हे आमच्यासाठी फार महत्वाचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलीची मेडिकल करून घेणं आणि तिचं मानसिक स्वास्थ्य त्याचबरोबर टीम लावून सगळीकडचं तपास हे महत्वाचं आहे त्याच्यामध्ये आता हे पॉईंट दरम्यान आम्ही घेऊ सगळ्यात महत्वाचं म्हणजे साडेपाच ची जर घटना असेल म्हणजे चार नंतर सॉर्गेट आगारातली वर्दळ जे आहे वाढायला सुरुवात होते मग अशा सगळ्या गर्दीच्या ठिकाणी अशी घटना होणं हे नक्की मग कुणाचं अपयश आहे माईकवरून वरून अनाऊन्सिंग केलं जातं की फलाट क्रमांकाला कुठली बस लागलेली आहे काय आहे मग ही नक्की घटना संगमताना घडली की मग नक्की काय सीसीटीव्ही फुटेज आता प्रश्न त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही पण सीसीटीव्ही मध्ये लोक भरपूर दिसत आहेत तिथं स्टँड मध्ये लोक आहेत की मुलगी बस, ती बस त्या उतरली त्यावेळेला शेजारच्या मधले ड्रायव्हर ही चढताना दिसत आहेत लोकांचा वावर हा तिथे दिसतो इव्हन तो माणूस जो आरोपी तिच्याशी बोलत होता ते दोघं बोलत होते त्या टाइमला ला तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्या बरोबर गेलेली तिथेही आजूबाजूला लोक दिसत आहेत ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता हे दिसत आहे सीसीटीव्ही ती घटना घडल्यानंतर आरोपी जेव्हा बाहेर आला तेव्हा मुलगी आल्यावर तिथे एक्झॅक्टली सीसीटीव्ही फुटे मध्ये आरोपी खाली उतरला की लगेच दोन मिनिटात मुलगी हे झालेली आहे खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघूनही गेलेली आहे बसमध्ये बसून ती गेलेली होती निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिने तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही तू ह्याच्यात कंप्लेंट कर त्यानंतर मुलगी जवळपास नऊच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायची शॉकमध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं तिला काय करावं हे कदाचित आपण तसं म्हणू शकतो त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशीर आली असेल परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहे गुन्हेगार बऱ्याच गुन्ह्यांमध्ये आहे त्याचा म्हणजे तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती शिक्रापूर शिरूर ह्या भागामधले त्याच्यावरती गुन्हे आहेत एसटी विभाग एसटी विभागातल्या अधिकाऱ्यांची